रामकृष्ण हरी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य द्वारा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण चिंतन सोहळ्यामध्ये भाग घेतलेल्या सर्व साधक मायबापांना आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचा सहसचिव या नात्याने विनंती करतो की उद्या होऊ घातलेला हा सांगता सोहळा निर्विघ्नपणे पार पडणार आहे. पावसाची तमन्ना कसल्याही प्रकारची न बाळगताना आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी व्यवस्थित यावं. जवळपास 10,000 साधक सोबत घेऊन पारायण करण्यासाठी मामा मंगल कार्यालय खूप मोठं आहे. तरी आपण सर्वांनी ठरलेल्या वेळेमध्ये आणि ठरवलेल्या पोशाखामध्ये कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचावं. वैकुंठ निवासी गुरुवर्य ह.भ.प. मामासाहेब मारतळेकर यांच्या समाधीस्थळापासून शोभायात्रेला सुरुवात होईल. ती शोभायात्रा समाधीस्थळावरून हनुमान मंदिर मारतळा येथून मामा मंगल कार्यालयापर्यंत व्यवस्थित जाणार आहे. याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि सर्व साधक मायबापांनी आचार्य प्राचार्य तत्ववेते, वारकरी संप्रदाय, दत्त संप्रदाय, वैष्णव संप्रदाय, शैव संप्रदाय हे जेही संप्रदाय असतील त्या संप्रदायातील सर्व दिग्गज मंडळींनी ज्ञानेश्वरी पारायण चिंतन सोहळ्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्यांना सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून ज्ञानेश्वरी पण आम्ही पोहोचवलेली आहे. तरी आपण पावसाअभावी जावं नाही जावं असा कशाही प्रकारचा विचार न करताना आपण तेथपर्यंत येण्याची कृपा करावी आणि उद्याची व्यवस्था आपण आज रात्रीलाच करून घ्यावी. आपला टेम्पो असेल, जीप असेल, कार असेल, आपण व्यवस्थित लावून ठेवावी आणि ठराविक वेळेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित लावावं. येताना आपला रेनकोट असेल, छत्री असेल, आपल्या सुरक्षतेसाठी आपण घेऊन यावं. आपल्या उद्याच्या स्वागताच्या तयारीसाठी आमचे परमस्नेही आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष राम महाराज पांगरेकर आजपासूनच आपल्या स्वागताची तयारी करण्यासाठी आणि महाप्रसादाची तयारी करण्यासाठी त्या ठिकाणी वारकरी परिवाराची टीम घेऊन कार्यरत आहेत. तरी आपण कसल्याही प्रकारचा संकोच न बाळगताना, पाण्या पावसाची भीती न बाळगताना आपण मारतळ्यापर्यंत कसं याल याची काळजी घेऊन आपण तिथपर्यंत व्यवस्थित यावं. तिथं आल्याच्या नंतर यथोचित मान सन्मान आणि ज्ञानेश्वरी पारायण साखळी पद्धतीचा सोहळा या ठिकाणी मोठ्या आनंदोत्सवात संपन्न होणार आहे. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी चिरकाल नोंदविला जाणारा हा गोड असा मुहूर्त आपल्यासाठी उपस्थित आहे. तरी या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण निश्चित मारतळ्याला यावं, हीच एक अपेक्षा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.